विजेच्या धक्क्याने एकाच कुटुंबातील 5 जण जागीच ठार. एरंडोल तालुक्यातील वरखेडी शिवारात शेतकऱ्याने वन्यजीवांपासून संरक्षणासाठी शेतात कुंपणाच्या तारेत वीज पुरवठा सोडला होता. या विजेच्या धक्क्याने एका आदिवासी कुटुंबातील 5 जणांचा जागीच मृत्यू गमावा लागला आहे. रात्री नातेवाईकांना भेटण्यासाठी पायी जात असताना तारेच्या स्पर्शाने जीव गमवावा लागला आहे. सुदैवाने या दुर्घटनेत अवघ्या 1.5 वर्षाची चिमुकली बालबाल बचावली आहे.
वारखेडी गावाजवळ एका शेतामध्ये 5 माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरांपासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा धक्का लागून ही 5 लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः 60 वर्षाचा महिला आहे. 2 लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा 30 आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा 10 ते 15 वर्ष.
शेतात काम करत असताना
ते शेताचं काम करणार आहे. ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
सर, जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.